संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी दिल्यास फटाके फोडू. धनंजय मुंडेंची कामं बँड लावून दाखवू. अंबाजोगाईतील बैठकीत अजित पवार गटाचा ठराव. बोंब मारणाऱ्या बांडगुळांना जशास तसं उत्तर देणार, सुरेश धसांनाही इशारा. बीडच्या अंबाजोगाईमध्ये अजित पवार गटाची बैठक पार पडली. या बैठकीत कार्यकर्ता सदस्य नोंदणीसह संतोष देशमुख हत्या आणि धनंजय मुंडेंवर आरोप करणाऱ्या सुरेश धसांवर चर्चा झाली. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी दिली जाईल त्या दिवशी फटाके फोडू. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या आडून धनंजय मुंडेंसह राष्ट्रवादी पक्षाची प्रतिमा खराब करण्याचं काम महायुतीतील लोक करत आहेत. मात्र धनंजय मुंडेंची कामं आम्ही बँड लावून दाखवू, बोंब मारणाऱ्या बांडगुळांना जशास तसं उत्तर देऊ म्हणत राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी सुरेश धसांना थेट इशारा दिलाय.
की संतोष अण्णा देशमुख यांची जी मारेकरी आहे त्यांना एक मुखी आम्ही आज ठराव घेतला की त्यांना फाशी झाली पाहिजे आणि ज्या दिवशी फाशी न्यायालय या देशातलं सर्वोच्च न्यायालय जे आहे ही फाशी देईल त्या दिवशी आम्ही फटाके फोडून आनंद व्यक्त करू. पण त्या आडून, ह्या खुनाच्या आडून जी आमच्या पक्षाची आता प्रतिमा खराब करण्याचं, नेतृत्वाची प्रतिमा खराब करण्याचं काम काही लोक आमच्या युतीतलेच लोक करत आहेत, ह्याचा आम्ही जाहीर निषेध केला आणि जशास तसं उत्तर देऊ म्हणून आज सांगितलं गावागावातून. उद्या आम्ही dhananjay munde साहेबांना आता सांगितलं की तुम्ही या, तुम्ही जी विकास कामं केलेत, आपण गावात बँड लावून जाऊ, राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा घेऊन जाऊ, अजित पवारांचं नाव घेऊन, कारण आता ते आमचे पालकमंत्री झालेले आहेत. काही जे बांडगुळ आहेत आमच्या नावानं बोंब मारीत फिरत आहेत पक्षाच्या विरोधात, त्यांचा आम्ही सगळ्यांनी जाहीर आज निषेध केलेला आहे आणि जशास तसं उत्तर देण्याचा आम्ही आज ठरवलेलं आहे.
dhananjay munde साहेबांना बदनाम करण्याचं राजकारण चालू आहे. त्या संदर्भात सर्वांनी या ठिकाणी या गोष्टीचा निषेध नोंदवला. काही मंडळी जाणून बुजून फक्त परळी मतदारसंघाला टार्गेट करतायत आणि परळी मतदारसंघ टार्गेट करून dhananjay munde साहेबांचा राजीनामा कसा होईल यासाठी प्रयत्न करतायत. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आडून या ठिकाणी जे घृणास्पद राजकारण चालू आहे त्याचा आम्ही सर्वांनी या ठिकाणी निषेध केलेला आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपानंतर राष्ट्रवादीचे नेते अडचणीत आले होते. त्यानंतर मरगळ आलेल्या पक्षाला उभारी देण्यासाठी स्थानिक पदाधिकारी सरसावलेत. सुरेश धसांसारख्या आरोप करणाऱ्या नेत्यांना प्रत्युत्तर देण्याची तयारी केली. त्यामुळे राजकीय वादाची धार आणखी वाढण्याची शक्यता आहे. Bureau report, Mumbai Tak.